मी काय सर, मला एक विचारायचंय तुम्हाला,
काय काय
चला चला या.
सम्यासारख्या एवढ्या देखण्या आणि हुशार मुलाला तुमचा विरोध कशामुळे होता?
थांबा देते, तू खाऊन घे.
देखणा आणि हुशार, एक नंबरचा उडान टप्पू माणूस येतो.
हा
अरे बापरे, तो उडान टप्पू म्हणजे मी तर तडीपारच वाटत असेल तुम्हाला.
नाही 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 नाही, अरे दामोदर, तुम्ही म्हणजे एकदम इंटरेस्टिंग पर्सनॅलिटी. <laughs> काय काय आवडतं तुम्हाला?
<laughs> मला सगळं आवडतं सर.
सगळं म्हणजे काय काय? गाणं आवडतं?
म्हणजे काय, फार आवडतं गाणं.
गाणं पॉप आवडतं, जॅज आवडतं का बॉल डान्स वगैरे असं आवडतं?
<laughs> नाही नाही, हे संगीतकार नाहीत आवडत आपल्याला.
मग
देशी संगीत, भाव संगीत, भक्ती संगीत.
बर
आमचा गावाकडे ग्रुप आहे ना ढिंगळी पिंपळगावला, यंग स्टार क्लब नावाचा.
बर बर,
आम्ही गुरुवारी दर जमतो आणि मग विविध कवितांना चाली लावतो.
म्हणजे फॉर एक्झाम्पल कुठली हो?
तुम्हाला ती कविता माहितीये का? गे माय भू तुझे मी फेडीन पांग सारे,
हो, सुरेश भटांची कविता.
त्यांची आहे का?
हो,
असं नका, पण त्याला आम्ही चाल लावली.
कशी?
गे माय भू तुझे मी फेडीन पांग सारे, आणि न आरतीला हे सूर्यचंद्र तारे.
वा, चाल ऐकल्यासारखी वाटते कुठेतरी.
वाटते ना कशीची ओळख बरं?
नाही बा.
सांगू? हे दिल मुझे बता दे तू किस पे आ गया है.
Very interesting, very interesting.
<laughs> Good. हम्म, आगा गा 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 झनाट वहिनी, फार भारी चव आहे तुमच्या हाताला गड्या. आ बाबा बाबा बाबा, गावाकडं आईच्या हातचं पिठलं भाकरी खाऊ खाऊ इतका कटाळलो होतो. आईला काय म्हण सम्या, बायको सुगरण मिळाली हा तुला.
हम्म. अरे म्हणजे काय प्रश्नच नाही.
भाऊजी, हे सगळं रेस्टॉरंटमधनं मागवलंय.
हम्म जेवण हे कुठल्या हॉटेलामध्ये चांगलं मिळतं हे कळणं सुद्धा तितकंच महत्वाचं आहे.
हम्म.
<laughs> पण काही म्हणा, एवढं चांगलं टेस्टी जेवण आहे, ही भुर्जी आचाराला जमली नाही बघ.
हम्म.
मी असतो ना पायताना थोबाड फोडलं असतं त्याचं.
हम्म. हम्म. हम्म.
इतकी बेचव आणि इतकी बेकार भुर्जी एक नाही.
<laughs> नाही नाही दाम्या, ती काय हॉटेलमधनं नाही आणली,
हा
ती हिने बनवली आहे गड्या.
समीर,
<laughs> हा, हा, हा.
<laughs> टेन्शन घ्यायचं नाही वहिनी, मी तुम्हाला भुर्जी करायला शिकवतो.
हम्म. हम्म.
अशी भारी शिकवतो का नाही?
हा.
मी का शिकवायची पण?
का काय झालं?
तुझ्या मायला तुझ्या लग्न केलं आणि मला कळविल नाही यार तू. याहू. <laughs>
जरा पास आओ तो चैन आ जाए, जरा पास आओ तो चैन आ जाए.
ये
बदन लपेटे हुए ओ जान तमन्ना किधर जरा पास आओ तो चैन आ
आ हा चित्रा, या चित्रा, हा हा मस्त चित्र आहे ना हे.
हम्म. काय भाऊजी, कोण आहे तुमची ड्रीम गर्ल?
काय मस्करी करायलात का वहिनी?
हा
हा माझं काय नाही, म्हणजे तसा गावाकडं फार मी आवडायचो पोरींना, भयंकर आवडायचो.
हो हो, अरे वा
रक्षाबंधनाला मला शोधतच यायच्या पोरी राखी बांधण्यासाठी, दोन्ही हात भरून जायचे.
भाऊजी.
काय काय जणी गळ्यात बांधायच्या राखी.
भाऊजी मला उगाच फसवू नका.
हा
तुमच्या मित्राशी लव्ह मॅरेज झाले माझं. मग सांगा, चुपके चुपके हम दिल दे चुके सनम म्हणत कोणाशी लव्ह करताय?
काय मस्करी करता काय वहिनी?
काय लाजताय? हा भाऊजी, झूठ बोले कौवा काटे. सांगून टाका की बिंदास मैंने प्यार किया. हा सांगा की, सांगा ना. दिल की धडकन एकदम तेज होत चाललीये. जवानी दिवानी म्हणत अ, इश्क इश्कचे चार लम्हे तिच्याबरोबर गंमत करावीशी वाटतीये. सांगा सांगा.
कुछ कुछ होता है वहिनी, बारीक बारीक.
Very good very good. कोण आहे तुमची सपनो की राणी? हा चित्रा? हा
हो.
भाऊजी कोण आहे ही?
त्या दिवशी तुमचं जबलं घातलेलं नव्हती का इथं?
ओ ती होय. चांगलाय चांगलाय चॉईस तुमचा. मग बातो बातो में इकरार झाला का?
अगा बाबा काहीतरी काय वहिनी?
<laughs> का?
नाही बाबा, आपल्याला नाही बाबा. नाही ती जवळ आली ना तरी माझ्या हृदयाचं रेल्वेचं इंजिन होतं धड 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 धड. आ बाबा मला ना.
काय भाऊजी काय हे? ओ सरळ सांगून टाका ओ, हम साथ साथ है, अगदी कयामत से कयामत तक पर्यंत.
शाबास, तुम्ही माझी दाम गोप्या आपलं दामूची आग करून टाकताल वहिनी.
हो घाबरू नका हो भाऊजी, मी तुमचा असा रंगीला करेन ना की शंभर टक्के ती तुमच्याकडे बघतच राहिली पाहिजे.
वहिनी तुम्ही माझं काय करताल सांगता येत नाही. साने काका
अरे बाबा, अरे दामू तू,
क्या देख रहे आंखों की गोट्या करके? हैंडसम आदमी देखा नहीं क्या कभी?
मला वाटलं सर्कसचा तंबू इथे कुठे जवळ आलाय की काय.
वहिनीने घातलेत कापड है ना?
अरे तू बघ, अरे वा फर्स्ट क्लास. अरे वा वा वा, अरे अरे पण दामू तू.
Ouch! What are you doing, man?
I am playing merry go round.
Ouch!
हिला काय सारख्या उचक्या लागतात काय माहित, हिची कोण आठवण करीत असल? तुला काय झालं रे हसायला? अरे ही तर बाई आहे.
<laughs> सम्या, आपण आपण किती दिवसांनी अशी आंघोळ केली ना?
अरे मला पण मला पण हा.
तुला गावाकडचं आठवत?
काय रे, काय काय?
आपण नेहमी कलर खेळायचो आणि तू त्या झिपरीला शोधत असायचा कलर लावायला.
हा
<laughs> एकदा मी झिपरीला कलर लावायला गेलो तर तिच्या बापाने मला <laughs> मारलं.
हा ए ए ए दाम्या दाम्या आणि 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 एकदा एकदा अरे सांगू तर दे ना आधी. एकदा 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 आपण अशी आंघोळ करत असताना पातीत पातीत आपल्या अंगावर काहीच कपडे नव्हते आणि आपण आंघोळ करत होतो आणि समोर झिपरी आणि तिच्या मैत्रिणी आल्या <laughs> आणि आपण आ?
पांदीत पांदीत होळी झाल्यावर हा हा आणि आपण इथं हात ठेवायच्या ऐवजी इथं हात ठेवला. येस येस, आता in front there is Nagar, Nagar मार्गे गोइंग टू भुसरी. <laughs> माझा मामा असतो, माय मामा they are living standard. हा प्लंबर एकदम फेमस. <laughs> आणि then Borghat मार्गे खोपोली आणि then to Mumbai very near.
Okay, how long is it?
Long, very long, very long Mumbai. हा म्हणजे चर्च गेट से दहीसर तक. And this side C S T to मग कर्जत, कसारा, आंबिवली, आळे फाटा, जुंदार, व्हेरी लॉंग. माझ्याकडं नकाशा आहे.
नकाशा?
नकाशा, नशा का don't know. नकाशा म्हणजे कागद राहता ऐसा. आणि there is a designs of play places and and railway rule and नकाशाला काय म्हणते इंग्लिश मध्ये?
Map map.
Map map you want map?
नकाशा नका देऊ.
हा,
मुंबईला किती अजून वेळ लागेल फक्त सांगा.
अरे बापरे, हे तर मराठी निघालं. <laughs>
नमस्कार, मी समीर राजाध्यक्ष बोलतोय.
हा सम्या,
काही बोलण्याआधी मी काय बोलतोय ते नीट ऐका. आम्ही आत्ता घरात नाही आहोत,
अरे मस्करी करू नको, ऐकून घे ना.
तेव्हा या बीप नंतर तुमचा निरोप ठेवा.
अरे माझी नोकरी.
घरी परतल्यानंतर मी तुम्हाला त्वरित फोन करीन.
हॅ हॅ हॅलो, हॅ हॅलो हॅलो हॅलो.
धन्यवाद.
ठेवला फोन. आईला मी इथं महत्वाचं सांगत होतो. किती खोटारडा माणूस आहे, घरात असून घरात नाही असं म्हणतो. अरे कुठं फेडशील पाप मित्र?
भाऊ, फोन तोडायचा विचार आहे काय?
नाही, फोडीत नाही.